जय जिजाऊ बांधवांनो, सध्या आंतरवाली सराटीमध्ये आपण आहोत आणि आंतरवाली सराटीमध्ये विजयाचा गुलाल उधळला गेलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत बद्रीनाथजी तारक, जे की संघर्ष उद्योग मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत कायम असतात. म्हणजे उशा खांद्याला प्रत्येक वेळेस आंदोलनाच्या वेळेस असेल किंवा मुंबईतल्या आपण प्रत्येक घडामोडी बघितल्या त्यावेळेस सुद्धा बद्रीनाथजी तारक हे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या सोबत आपल्याला पाहायला मिळेल. त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगणार आहेत, आता हा विजय या ठिकाणी मिळालेला आहे आणि एकीकडे बघितलं लाठीचार्ज झाला तो प्रसंग आणि आता हा विजयाचा प्रसंग, दोन्ही सांगा.
लाठीचार्जचा प्रसंग जर अजून आठवणीत आला तर अंगावर काटे येतात. भीतीचं अजूनसुद्धा ती भीती मनातून जायला तयार नाही आहे. आणि आता जर विजयाचा जर विचार केला तर आम्ही खूप आनंदी आहे, समाधानी आहे. ज्यासाठी एवढा संघर्ष केला होता त्याचा शेवट एवढा गोड झालेला आहे. सर्व समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळतील आता, या आम्हाला याचा विश्वास देखील आहे.
समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळतील, विजयसुद्धा झालेला आहे. आणि आता जर बघितलं ह्या सगळ्या लढ्याकडे तुम्ही ज्यावेळेस दादांच्या सोबत होता, दादांची असे एखादा प्रसंग आहे का की जे की तुम्ही स्वतः भावूक झालात तो प्रसंग पाहिल्यानंतर?
प्रसंग सांगासारखे खूप आहेत. आता मीडिया पुढं सांगायला तर इतका म्हणजे वेळच पुरणार नाही, एवढे प्रसंग आहेत. खूप प्रसंग आहेत सांगण्यासारखे.
नक्कीच आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी समाजाला मायबाप मानलं आणि समाजाच्या विषयी प्रचंड आदर पाटलांच्या मनामध्ये होता. आणि एकीकडे आत्ता जर बघितलं बद्रीनाथ तारक ज्या पद्धतीने काम करतात त्याच पद्धतीनं म्हणजे दादांचे जुने सहकारी, दादांचे अनेक म्हणजे अत्यंत जवळीक ज्यांच्यासोबत आहे असे संजूभाऊ कटारे आहेत. आणि एक सांगेल, या आंदोलनामध्ये ज्यावेळेस मी म्हणजे आंतरवाली सराटीमध्ये आलो त्यामागचं कारण बी संजूभाऊ आहे. संजूभाऊंनी मला या ठिकाणी स्वतः मला बोलवलं होतं आणि दादांच्या सोबत हे असतात. संजू भाऊ, काय सांगणार आहेत, आता हा लढा विजयाकडे येतो आहे, जे तुमच्या गावातलं जे उपोषण सुरुवात झाली होती तिथपासूनचं आजपर्यंतचा हा संघर्ष, म्हणजे अगोदरही संघर्ष तुम्ही सोबत होतात, त्यातला मला सांगायचं.
साष्टी पिंपळगावचा लढा तिथं कमीत कमी 109 दिवस चालला होता. त्या 109 दिवसात फक्त 6 मागण्या मान्य झाल्या त्या, पण जो पाहिजे ते आज इथं भेटले अंतरवालीत. इतका आनंद आम्हाला आज इतका झाला आहे की हा गगनात मावणार नाही, इतका आनंद झाला आहे आम्हाला.
नक्कीच हा आनंद गगनात मावण्याचा आहे, कारण हा विजय खूप दिवसापासूनचा, म्हणजे या विजयाची वाट पाहत होतो. साष्टे पिंपळगावपासून असेल, भांबरी असेल, अशा अनेक ठिकाणी आंदोलनं करून या आंतरवालीमध्ये यश प्राप्त झालंय. आता विजयाचा गुलाल उधळलेला आहे आणि याच अनुषंगाने दादांच्या सोबतचा एखादा प्रसंग तुम्ही सांगू शकाल का जे की तुम्हाला भावूक करतो?
दादाचा प्रसंग म्हणजे साष्टी पिंपळगावचा का इथला म्हणतात तुम्ही?
कुठलाही तुमच्या आयुष्यात घडलं?
साष्टी पिंपळगावचा आयुष्यातला पहिला प्रसंग म्हणजे ज्यावेळेस आमच्या इथला साष्टी पिंपळगावच्या लढ्यामध्ये आम्हाला ज्यावेळेस पोलिसांनी उचललं होतं त्यावेळेस दादाने आम्हाला म्हणले की घाबरू नका, चला पोराहो म्हणले, काही होत नाही म्हणले, याच्यामध्ये पाहू आपण म्हणले. आम्ही 52 नंबर हवेला अडवायला गेलो बस स्टँड याला शहागडला, त्यावेळेस मात्र आम्ही खूप हल्लो होतो त्यावेळेस तिथे.
नक्कीच हे प्रसंग प्रत्येक आपण जर बघायला गेलं तर हे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती यांच्यासोबत असलेले कायम हे सर्व आपल्याला बांधव या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत अमोल भाऊ आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया की जे की ज्यावेळेस आंदोलन करत असताना जर बघितलं तर काय अनेक जण फुटले गेले, अनेक जण या आंदोलनामधून पैशाच्या बाबतीत असेल किंवा इथे जर बघितलं ज्यावेळेस कोपर्डीचं जे प्रकरण झालं त्या कोपर्डीच्या प्रकरणामध्ये एक निष्ठावान मावळा म्हणून जो कायम पाटलांच्या तिथपासूनच कायम पाटलांच्या सोबत असलेले अमोल भाऊ खुने आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. अमोल भाऊ, काय सांगणार आहेत आजचा हा विजय आणि हा गुलाल या ठिकाणी उधळला जातोय? संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांना तुम्ही खूप वर्षापासून ओळखता, कोपर्डीचं प्रकरण असेल तिथपासून विजयाकडे कसं पाहताय?
पाटलाचं कामच असं आहे की पहिल्यापासून ते कोणता बी विषय जर धरला तर शेवटच लावते. कारण मी जुना मला अनुभव आहे त्यांचा. जास्त तुम्हाला काय बोलता येत नाही, तुम्ही बोला. मला नाही बोलता येत.
आणि आपल्यासोबत पुन्हा मौली पाटील, मौली पाटील काय सांगणार?
मला नाही बोलता येत.
मनोज दादाच्या या ना गणेश भाऊ या. मनोज दादाच्या या लढ्यामध्ये असंख्य हात आहेत, जसं अमोल भाऊ आहे, गणेश भाऊ शिंदे आहेत. या लोकांनी अगोदर मोठी तपश्चर्या केलेली आहे. आज जे वटवृक्ष तुम्हाला दिसतंय या लोकांचंही बरेच योगदान आहे आणि असे हजारो बांधवांचे योगदान आहे. जे तुमच्या आमच्यासारखे Uday Bhise Patil असेल, मी असेल, आम्ही तुम्हाला फ्रेममध्ये दिसतो, पण हे जे लोक आहे यांना बोलता येत नाही. मनोज दादा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पोराच्या मागे अख्खी फौज लावलेली प्रवक्त्यांची, मोठमोठे आमदार, खासदार, मंत्री. आमची हे प्रवक्त्याची भूमिका नाही करत. आमचा एक बांधा काफी मनोज जरांगे पाटील हे जे सांगतील ते फॉलो करणारे आम्ही लोक आहे. त्यांनी कुठलाही निर्णय जाऊ द्या. आज तुम्ही बघा आमचं अक्षरशः पूर्ण कपडे म्हणजे इतका म्हणजे इथं याच ठिकाणी रक्त सांडलं होतं आमच्या मायमावल्याचं, आणि आज याच ठिकाणी आमच्या मायमावल्याने प्रचंड गुलाल या ठिकाणी उधळलेला आहे. आपण बघू शकतोय मनोज दादा ही स्वतः प्रचंड गुलाला भिजलेले आहेत. म्हणजे इतका उत्साह आहे आज शहर येतात अंगावर की जे 2 वर्षाची तपश्चर्या आम्ही सर्वांनी लोकांनी पाहिली होती, जे मनोजदादा आम्हाला स्वप्न दाखवत होते ते आज सत्यच होतं. कारण तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं आम्ही इथपर्यंत येऊ नाही येऊ, याच्यात किती अजून आमचे बलिदान जाणार आहे. आमचे हजारो या ठिकाणी बलिदान दिले, लाखो पोरं आमचे नैराश्यात गेले होते, ते बाहेर काढण्याचं काम मनोजदादांनी केलेलं आहे. आणि लाखो पोरं आमचे आता शिक्षणात आणि नोकऱ्यांमध्ये दिसणार. ही फक्त संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे आज म्हणजे गैवरून येत आहे अक्षरशः. पण हा म्हणजे आम्ही जे ती ओवी मला नेहमी म्हणा वाटती, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आणि हा आज इथं शेवट नाही झाला, पण बरेच अभ्यासक आम्ही मीडियावर बोलताना बघतोय, बोलता आम्हाला पण येतं. आम्ही 2 वर्षात खडा ना खडा माहिती आम्हाला झालेली आहे, पण आम्ही टेक्निकल बाबीवर आम्ही डोकं लावत नाही. ते अभ्यासकांनाही सांगणे, ते म्हणतात आम्ही इतका अभ्यास आहे, इतका अभ्यास आहे.
जरांगे पाटील हे वडापाव चोर म्हणतो की जरांगे पाटील चौथी पास आहे, तर मी त्याला सांगू इच्छितो, जे जास्त शिकते ते डॉक्टर, इंजिनियर, वकील होते, जे कमी शिकते ते तलाठी, ग्रामसेवक होते, जे काही शिकत नाही ते शहाणपण शिकते. आमचे जरांगे पाटील शहाणपण शिकलेले, कोणाच्याच बापाला ऐकत नाही, सगळ्याला घुटण्यावर आणलं. आम्हाला शिक्षणाची गरज नाही. मी तर जर तुम्ही पाहिलं तर सगळे जास्त शिकलेले कोणी नाही आहे, पण आम्ही काही करू शकतो.
नक्कीच जे पायाभूत मूलभूत शिक्षण लागतं म्हणजे 12वी आणि ग्रॅज्युएशनच्या अगदी जवळचं ते शिक्षण या ठिकाणी संघर्ष मनोजदादा.
आणि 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 विशेष अजून एक सांगायचं आहे, आमचे मित्र उदय भिसे पाटील या माणसाचा त्याग मी बघितलेला आहे. गेल्या 2 वर्षापासून या माणसानी एक नाही हालचाल, म्हणजे आमच्यातलं कोणी असो नसो, पण उदय ज्या ठिकाणी असला प्रॉपर त्या त्या ठिकाणचे फुटेज देण्याचं काम उदय यांनी केलेलं आहे. मी खाली तुमच्या कॉमेंटमध्ये प्रत्येकाने उदय भिसेची पाठ थोपटायसाठी, आता तुम्ही येऊ नाही शकत, तर जय शिवराय, धन्यवाद, आभार हे उदयसाठी पण करायला पाहिजे. कारण गाव कोणतं आहे? परभणी. परभणी म्हणजे जगात जर्मनी आणि भारतात परभणी आपण जसं म्हणतो तसं परभणीहून येऊन या व्यक्तीने या ठिकाणी मनोदादाच्या प्रत्येक अपडेट, आणि या ठिकाणी आपण बघितलेलं इथं ना हॉटेल आहे, राहायची सोय नाही, इथं कुठले हॉटेल नाही, जेवणाची व्यवस्था नाही, पण ते इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सगळे जेवढे मीडियाचे बांधव आहेत, जेवढ्या न्यूज चॅनल आहे, त्या सगळ्यांची तपश्चर्या आहे, त्या सगळ्यांनाही सॅल्यूट. या विजयाचा जर हा जो आमच्या अंगावर गुलाल पडला, हे सगळे जेवढी नॅशनल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया, आमची सोशल मीडिया आणि हे आमचे सर्वसाधारण बांधव, सर्वसामान्य जे बांधव आहे यांचं योगदान आहे. आम्हाला म्हणजे जसं मुंबईला गेल्यावर फुटपाथवर आपले लोक झोपले, जेवण नाही भेटलं तर आपल्या मायमावल्याने जेवण केलेलं पाठवलेलं, अख्खी मुंबई जेवण इतकं पाठवलं, तसं या ठिकाणी या आंतरवाली सराटी ही पंढरीच झालेली. जसं पंढरीच्या पांडुरंगाची पंढरी आहे, तशी आमची ही मनोज जरांगे पाटलाची पंढरी.
नक्कीच बांधवांनो, हा त्याग समर्पण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबतच्या प्रत्येक व्यक्तीचा आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर शिवबा संघटनेपासून संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कायम सोबत असलेले गणेश दादा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया.
शोभा संघटना
गणेश दादा हे जिल्हाध्यक्षापासून म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या शिवबा संघटनेपासून हा लढा आणि त्याग जरांगे पाटलांच्या, याच्याविषयी काय बोलाल?
गेली 22 वर्ष मनोजदादा जरांगे पाटलांनी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी एक विडाच उचलला होता. कारण ज्या दिवसासाठी त्यांनी जो अट्टहास केला होता तो आज पूर्ण झाला.
दादा.
कारण करोडो मराठा समाजांना आज आरक्षण हैदराबाद गॅजेटनुसार लागू झालं आहे. कारण जो GR निघाला, या GRच्या माध्यमातून सनी आज अनेक बांधव आरक्षणामध्ये जाणार आहेत. आणि कुणबी प्रमाणपत्र पाठीमागच्या वेळेस आपण बघितलं आहे की कुणबी प्रमाणपत्र त्याही वेळेस 58 लाख कुणबी प्रमाणपत्र वाटप झाले आणि अजूनही आता या माध्यमातूनही पूर्ण समाज त्या आरक्षणाच्या याच्यामध्ये जाणार आहे. परंतु हा लढा आजचा नसून गेल्या 22 वर्षाचा हा संघर्ष आहे आणि त्या संघर्षाला पाटलांना आज यश आलं आहे. कारण अनेक समाजातील बांधवांनी मराठा आरक्षणासाठी बलिदान केलं आहे. 58 जवळपास 57-58 जे मराठा क्रांती मोर्चे निघाले तेव्हापासून हा लढा आहे. परंतु याच्या अगोदरही तो सुरुवातीपासून चालू आहे. ज्यावेळेस अण्णासाहेब पाटलांनी स्वतःला गोळी झाडून जरी आत्महत्या केली होती किंवा माझ्या समाजाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्यानंतर पुन्हा अजून विनायक मेटे सर असतील, देवदास वडजे सर असतील, असे अनेक बरेचसे लोकांनी या मराठा आरक्षणामध्ये बलिदान दिलं आहे. आणि आज त्याचं कुठंतरी आज हे फळ नक्कीच अंतरवाली सराटी या गावामधून जे आपलं खोटा चौक जो आपण बोलतोय त्या खोटा चौकामधून गेल्या 29 ऑगस्ट 2023ला जी तिथं जी सभा झाली होती त्या सभेचं रूपांतर इथं पुन्हा उपोषणामध्ये झालं. आणि या सराटी आंतरवाली गावानं एकदम भरभरून प्रेम दिलं आहे आणि या महाराष्ट्राला या सराटी आंतरवाली गावाने कुठंतरी आज आरक्षणाची लढाई ही नक्कीच यशापर्यंत आज घेऊन आले आहेत. आणि यासाठी अनेक गावांनी त्या आजूबाजूला जवळपास 123 जे गाव होते त्या 123 गावांनी अगोदर हा लढा उभा केला होता. त्या लढ्यामध्ये ज्यावेळेस आपलं साष्टी पिंपळगाव असेल, वडी काळ्या असेल, भांबेरी असेल, असं अनेक गावं आहेत. त्या ठिकाणानंतर अंबडचं उपोषण असेल, बऱ्याचशा आंदोलनाच्या कुठंतरी शेवट नंतर हा मुंबईचा मोर्चा असेल आणि या मोर्चामधून कुठंतरी आज गुलाल घेऊन येण्याचं भाग्य हे समाजाला लाभलं आहे. फक्त हा गुलाल कायम या सरकारने ठेवावा एवढीच या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या सरकारला विनंती राहील.
नक्कीच या ठिकाणी संजू भाऊ आहेत, नाना आहेत, काय सांगणार आहेत तुम्ही आता या लढा विजय या ठिकाणी झालेला आहे?
आता तर विजय गुलाल तर आम्ही घेतलेलाच आहे. फक्त आता सरकारची जिम्मेदारी आहे की आमची उद्या परवापासून सर्टिफिकेटला सुरू करावे, नाहीतर दादा आहेतच. त्या पद्धतीने आम्ही आता गुलाल सगळ्या महाराष्ट्राला गुलाल देत देत आतापर्यंत इथं आलो. अंतरवालीत बी पाटलांचा सत्कार झाला. आता सरकारची जिम्मेदारी आहे आणि त्याच्यामुळे आम्ही ह्या दोन उपमुख्यमंत्र्यांना अनेक मुख्यमंत्री साहेबांना आम्ही पाटलाच्या टीममधनं आम्ही धन्यवाद करतो.
धन्यवाद. तुम्ही काय सांगणार?
संघर्ष मनोजदादा जरांगे पाटील आणि गरीब मराठे यांनी हा लढा जिंकलेला आहे. धन्यवाद.
नक्कीच हा गरजवंत मराठ्यांनी लढा या ठिकाणी सुरू केला आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा सन्मान सत्कार संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांकडून होतोच आहे, पण त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय आता अंतरवाली सराटीमध्ये हा गुलाल या ठिकाणी उधळला गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय.